नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेली 10 दिवस संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशात अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. जिकडं तिकडं पाणीच पाणी, जणू काही पावसाळा सुरू आहे अशी स्थिती अवकाळी पावसानं सुरू करून ठेवलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातही सर्व दूर दररोज गेली 6 दिवस झालं पाऊस पडतच आहे आणि अजूनही तो पुढे पडतच राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. हवामान खात्यानं आता मान्सून हा केरळमध्ये दाखल झाला असून तो केरळच्या पुढे सरकू लागला आहे आणि त्यानं गोव्याच्या किनारपट्टीवर थाप मारली पण आहे आणि आज संध्याकाळपर्यंत तो गोव्याची किनारपट्टी व्यापेल असं एकंदरीत चिन्ह आहे. आणि उद्या मान्सून हा महाराष्ट्रातील कोकण या विभागात दाखल होईल आणि यंदाच्या पावसाळ्याचं खऱ्या अर्थानं उद्यापासून राज्यात प्रारंभ होईल. पण इकडं अवकाळी मात्र आणखी काही थांबायला तयार नाही. अवकाळी पाऊस हा एवढा पडला आहे की तो उजनी धरणाच्या कॅचमेंट एरियात जो गेली 5-6 दिवस सतत अवकाळी पाऊस पडत आहे, त्यामुळं उजनी धरणाची पाणी पातळी 1 TMCनं वाढल्याची माहिती जलसंपदा खात्यानं दिली आहे. त्यामुळं हा वाढलेला जलसाठा सोलापूर, पुणे, धाराशिव या जिल्ह्यांना दिलासादायक वाटत आहे. एकंदरीत पाहता अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचंही अतोनात नुकसान केलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांची बागायती शेती आहे, फळबागाची शेती आहे, तिथं जे अवकाळीमुळं नुकसान झालं आहे त्याचे तात्काळ पंचनामे करावे आणि त्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे धाराशिव जिल्ह्याचे कार्याध्यक्ष संजय पाटील दुधगावकर, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आदींनी केली असून राणा जगजितसिंह पाटील जेव्हाही मागणी करतायत त्यावरून महाराष्ट्र राज्य शासन लवकरच पंचनाम्याला प्रारंभ करील असं दिसतंय. येणार आता मान्सून तर उद्याच राज्यात दाखल होत आहे आणि तो साधारण एका आठवडाभरात संपूर्ण राज्यात सर्व दूर पसरेल असं एकंदरीत चिन्ह आहे. आणि यंदाचा पाऊसही अगदी जोमदार असेल असंच दिसून येत आहे.
पुण्यात जे वैष्णवी हगवणेची मृत्यू झाला, हुंडा तो हुंडा बळीच होता आणि आता पोलिसांनी कोर्टात जे रिमांडसाठीचं कारणं द्यावी लागतात, ती कारणं जी दिली आहेत त्यात वैष्णवी हगवणेच मृत्यू हा गळा दाबल्यामुळं झाल्याचं स्पष्टपणे त्यांनी त्यात उल्लेख केला आहे. याचा अर्थ म्हणजे वैष्णवीची तिच्या सासरच्या मंडळींनी गळा आवळून हत्याच केली आहे असाच त्यातून स्पष्ट अर्थ निघतो. त्यामुळं आता राजेंद्र हगवणे, त्यांची दोन्ही मुलं, त्याची बायको आणि मुलगी या सर्वांवर मनुष्य वधाचा गुन्ह्याचं कलम पोलीस लावतील हे निश्चितच. महाराष्ट्रात वैष्णवी हगवणे हे असं एक त्या पाण्यावरचा बुडबुडा असंच म्हणावं लागेल. राज्यात दररोज एक का होईना हुंडा बळी घडतो असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि सुनेचं छळाची 2-4 प्रकरणं दररोज पोलीस स्टेशनपर्यंत राज्यभरातून जात असतात. परवा म्हणजे साधारण 14-15 मेला नाशिक जिल्ह्यात एका नवविवाहितेला तिनंही प्रेमविवाहच केला होता अशा मुलीला सासरच्यांनी बेदम अशी मारहाण केली आहे आणि त्या मारहाणीमुळं ती तरुणी सध्या बेडवरच पडून आहे. अशा अधूनमधून घटना घडतच असतात. मात्र या घटनांकडं जो महिलांच्या हक्कासाठी भांडणाऱ्या संघटना आहेत त्यांचंच योग्य असं लक्ष नसतं. असंच वैष्णवी हगवणेच्या प्रकरणात जे राज्य महिला आयोगानं दुर्लक्ष केलं त्यावरून दिसून येत आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.